नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पौष्टिक असे ज्वारीचे धिरडे. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे ज्वारीचे पीठ 1 वाटी, त्यामध्ये तुम्ही रवा किंवा तांदळाचं पीठ ॲड करू शकता. 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले तर त्याहून निम्मे रवा किंवा तांदळाचे पीठ तुम्ही त्यामध्ये ॲड करायचे आहे. त्यामध्ये दही टाकायचे आहे. दही टाकून ते मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. याची काळजी घ्या की ते मिश्रणमध्ये कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, अशी पेस्ट तयार करून घ्या. यामध्ये आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्ही यामध्ये सोडा किंवा इनो ॲड करायचा नाही, त्याची आवश्यकता नाही. तुमच्या आवडीप्रमाणे ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे तुम्ही घ्या. मी या ठिकाणी घेतले आहे टोमॅटो, कांदा, वटाणा, कोथिंबीर, हिरवी मिरची जी बारीक चिरलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. तर या भाज्यांचा थोडासा कच्चेपणा घालवण्यासाठी आपण त्या परतून घ्याव्या. परतून नाही घेतल्या तरी चालतील, तुम्ही डायरेक्ट टाकल्या तरी काही हरकत नाही, पण परतून घेतल्यावरती चांगली टेस्ट येते व चवीलाही हे धिरडे चांगले लागतात. त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्या. त्यानंतर आता हे परतलेली जी काय आपल्या भाज्या आहेत त्या आपण काय करायच्या आहेत, त्या पेस्टमध्ये ॲड करून घ्यायच्या. त्यानंतर हळुवारपणे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर धिरडे बनवण्यासाठी आपली ही पेस्ट आता रेडी आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तवा ठेवायचा आहे गॅसवरती. त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी या ठिकाणी तूप टाकलेले आहे. तर सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हळुवारपणे ते सोडून ते मिश्रण पूर्णपणे पसरवून घ्या. हे धिरडे अजिबात चिटकत नाहीत, तर मस्तपैकी अशी त्याला जाळी येते आणि हे चवीलाही खूप चांगले असतात. सहजपणे बघा तुम्ही, तुमच्या समोर आहे की मस्तपैकी ती परतली गेली आहे आणि छानपैकी त्याला जाळी सुद्धा आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पौष्टिक धिरडे बनवू शकता. ज्वारीच्या पिठाचे हे धिरडे अगदी पौष्टिक असतात व खाण्यासाठी खूप टेस्टी असतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की